वाडी
मी राजीनामे द्यावा का?
वाडी बसमेजी
सर, मी सरपंच म्हणून बोलतोय. सर्वात पहिला प्रश्न असा आहे की जेव्हा कुठे कामं होतात आणि कामं करतायत हे ठेकेदाराची जिम्मेदारी. आणि दुसरी गोष्ट एक सर एक बोलतोय की यांनी जेव्हा लेखी आपल्याला तोंडी मागतात, जेव्हा सचिवाचं काम आहे लेखी मागणारच आहे, त्याचं कामच आहे तो लेखी
सर, मी गावातला नागरिक नाही आहो, ग्रामपंचायत सदस्य आहो.
मान्य आहे ना, मान्य आहे, त्यातला काही आपला भाग नाही आहे, त्यातला काही भाग नाही आहे. परंतु जेव्हा कुठे आपण बोलतो त्याचं भान ठेवून बोलायला पाहिजे. महत्वाचा विषय तो आहे सर.
नाही नाही, मी काय म्हटलं, वाडी बसमेजी काय काय कामं मंजूर झाली?
आणि दुसरी गोष्ट सर, एक मला एक सांगा, ठेकेदारांनी काम अडवलं याच्यात आम्ही काय करा, त्याला पेमेंट मिळायला पाहिजे ना सर. पेमेंट जर मिळत नसेल ठेकेदार काम कसं करणार?
नाही, तोच विषय जसं मी सांगितलं की सरकारकडे आर्थिक अडचण आहे आणि अनेक कॉन्ट्रॅक्टरचे पेमेंट झालेले नाही.
हा
काही तुम्हाला मध्ये माहिती असेल की एका कॉन्ट्रॅक्टरने आत्महत्या सुद्धा केली. हा, त्याची त्याची नोंद सुद्धा आमच्या सभागृहामध्ये झालेली आहे.
समजते का? ठेकेदारांना मध्ये लिहून दिलं काय की बा ॲग्रीमेंटमध्ये माझा पेमेंट नाही मिळालं तर मी अर्ध्यात काम सोडून
वाडी एक मिनिट, हो, माझं काय म्हणणं आहे, आपसात बोलू नका. मी काय म्हटलं, होय इकडे इकडे इथं इथं बोलायचं असेल तर समोर बोलून बघा.
याले का समजते?
माझी एकच विनंती आहे, वाडी बसमेजी किती कामं मंजूर आहेत? कंपाऊंड वॉल सोबत किचन शेड काय मंजूर? अच्छा, आणि आणि दुसरं तुमची अडचण काय?
ग्राम ग्रामपंचायतला सर चार अ, दलित वस्ती योजनेअंतर्गत काम मंजूर आहे आणि डीपीडीसी योजनेअंतर्गत
तुमचा फोन ऑन आहे आपला माईक आहे ऑन आहे का?
हॅलो sir, सर ॲक्च्युली कसं आहे की तुम्ही जे भूमिपूजन दिले डीपी डीपीसीच्या अंतर्गत आणि एक दलित वस्ती अंतर्गत, परंतु जे कामं होतात, जसं एक आपण विचार करू की स्वच्छ भारत मिशन आणि मनरेगा मिक्स जेव्हा कामं होतात त्यावेळेस स्वच्छ भारत मिशन अंतर्गत पैसे येऊन जातात, परंतु मनरेगाचे पैसे येत नाही, त्यावेळेस ते कामं लटकतात.
हा, जवळ जरा जरा जवळ घेऊन
आणि दुसरी गोष्ट अशी सर सर ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या.
आहे मला
त्यानंतर गोष्ट अशी होते की एखाद्या ठेकेदाराला आपण एखादं काम देतो, मी म्हणा मी सरपंच म्हणून बोलत आहे किंवा वाडी साहेब सचिव म्हणून बोलतील, त्यावेळेस विषय असा येतो की ठेकेदार काम करायला तयार राहत नाही. आम्ही असं म्हणत आहे की एखादा ठेकेदार ह्या माणसाने सांगावं, आम्ही द्यायला तयार आहोत.
हे बघा, एक मिनिट, तुम्ही दोघं गावाचं राजकारण इथं आणू नका. एक मिनिट एक मिनिट मला इथं काय काम मला मिळालं एक प्रदीप प्रदीप बोलू नको आता.
साहेब साहेब एक मिनिट, एक मिनिट.
मला समजलं तुमचा काय प्रॉब्लेम आहे. वाडी बसण्याची समोर या जरा, तुम्ही बोला काय काय काम मंजूर झालेले आहे आणि या करण्याकरता तुम्हाला अडचण काय आहे हे मला सांगा.
सर नवबंद अनुसूचित जाती जमाती अंतर्गत चार काम आहे सर आणि दोन काम सुरू झालेले आहे आणि जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत, नागरी योजनेअंतर्गत दोन काम मंजूर आहे आणि ते काम पण सर सुरू होणार आहे सर.
हा, बोला. हा, नाही, डिले झालेला आहे का? आणि डिले झाला असेल तर कॉन्ट्रॅक्टर काम करायला तयार नाही, आर्थिक अडचण आहे का? मी तुम्हाला अडचण विचारली, अडचण आहे का काही?
अडचण काय आहे सर, काम सुरू आहे, मटेरियल पडणं सुरू आहे सर.
अच्छा ठीक आहे, एक मिनिट एक मिनिट प्रदीप परत बोलू नका. किती दिवसामध्ये तुमचं काम कंप्लीट करणार आहे तो? त्याची कालमर्यादा काय आहे? त्या कामाचा टाइमलाईन काय आहे?
सहा महिन्यामध्ये सर ते काम कंप्लीट करायचं.
कधी सुरू झालं ते?
दोन हफ्त्यामध्ये सुरू झाले.
नाही नाही, सुरू कधी झाला? टेंडर कधी अलॉट झाला?
दोन हप्ते झाले सर काम सुरू झाला नाही.
अरे टेंडर कधी अलॉकेट झाला हे सांगा.
टेंडर हे ऑगस्ट महिन्यामध्ये झालं सर,
ऑगस्ट ते आता किती ऑक्टोबर झाला ना, ऑगस्ट ते ऑगस्ट एक वर्ष झाला, तुमचा कालावधी तर संपला.
पण भूमिपूजन करायचं असल्यामुळे सर काम सुरू आहे.
माया असा नको बोलू.
सर खैरलांजी खैरलांजी बोला.
ठीक आहे, आता एक मिनिट, तुम्ही
पच्चीस सेकंद राहिले. खैरलांजी बोला, खैरलांजी.
तुम्ही तुम्ही टाइमलाईन एक्सटेन्शन घेतलेला आहे का? या कामाचा सहा महिन्याचा कालावधी होता. तुम्ही.